नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर उज्जैनचं मस्त दर्शन वगैरे करून आता आम्ही रिटर्न प्रवासा घरी निघालेला होता. तर रात्रीच्या साडे अकरा वाजता आम्ही निघालो होतो आणि सकाळ सकाळ ही नदी दिसली, म्हटलं चला आपण एखादा छोटासा व्हिडिओ काढावा नदीचा. झाला का नाश्ता सकाळचा?
झाला झाला वडापाव समोसे.
समोसा खाल्ला, वडापाव खाल्ला.
कसं होतं?
समोसा छान होता, वडापाव छान नव्हता.
कच्चा होता का?
कच्चा होता, कच्चा.
तुम्ही केला का नाश्ता?
आम्ही पण केला. आम्ही वडापाव खाल्लं ना, समोसे पिशवीत घालून आणला इथं खायला.
मिसळ खाल्ली.
आका मिसळ नाही खाल्ली आम्ही.
तर इथं नाश्त्याची सोय होती, मस्तपैकी बायकांनी सगळ्यांनी नाश्ता केला. आमचा हाय उपवास म्हणून आम्हाला सगळं पॅक पॅक करून दिलं आम्हाला सगळं वेपर्स वगैरे.
आमचा फोटो काढाय.
आता बिस्किट पुढे वाटणार आहेत.
होय का?
चिप्स आहे, शेव आहे.
आम्हाला दिले चिप्स वगैरे घेऊन दिलेले. सांगा पुढचं नियोजन काय काय?
आता लापशी खायला जायचं,
आता लापशी ना, आज शेवटचा दिवस आहे ट्रिपचा.
मग आयोध्याला जायचं.
हा, अयोध्याला आपलं घरचंच.
सगळ्या खरमाळे मोढवे वस्ती
हा, सोबत पाहिजे पण हा, वेगवेगळे नकोय, नाही तर एका एकीकडे एकीचा डबा आणि एकीकडे एकीचा नकोय.
सगळ्यांना न्यायचं.
आहे की नाही मनीषा?
सगळे आले.
आता याला पाठवलं काय ना चेकिंग करायला.
हम्म.
माणसं चेक करायला पाठवलं का?
बरं, ट्रिप कशी वाटली सांगा ट्रिप बद्दल जरा.
एकदम छान मंदिर, किती छान होतं उज्जैन,
हा
जेवण बिवण नाश्ता बिस्ता छान होता.
एकदम मस्त.
हा ना,
जेवण छान होतं ना.
छान होता.
मग स्वातीताईला विजयी करणार का
हा, करणार
तुम्ही?
मग करणार ना.
करणार ना आम्ही.
तुम्ही काय?
आम्ही आम्ही पण करणार आहे.
एवढं उज्जैन,
हा.
एवढं उज्जैनचं छान मंदिर दाखवलं.
हा,
हा.
किती छान होतं मंदिर, मला लय आवडलं नाही का.
तो आतमध्ये काय
बांधून खा ना वडापाव ते समोसे
मला मंदिर लय आवडलं, म्हणजे लय आवडलं, एवढं छान.
गुंडाळून ठेवा.
हा, दिसत होती ना.
कसं वाटलं तुला देवाचं दर्शन घेऊन?
हो गोकुळदाजी,
कसं वाटलं?
चांगलं.
चांगलं वाटलं.
हो गोकुळदाजी.
दर्शन केलं का?
हा.
कंटाळा नाही आला ना?
नाही.
आता परत कुठं जाणार आहे तू?
हात काढ बाळा, खाली घ्या.
परत कुठं जाणार आहे सांग ना.
पुढं नाही.
आवी द्याला
अयोध्येला नाही जायचं?
आ जायचे ना.
अयोध्येला जायचे ना? कोणाचं दर्शन घ्यायला जायचे अयोध्येला?
रामाच राम
रामाचं
रामचं.
राम मंदिर बघायला.
रामचं. तुला चार्जर पाहिजे?
हम्म.
चार्जर पाहिजे?
हा.
चार्जिंग करायचे?
हम्म.
कोणाचा मोबाईल हे झालाय?
मम्मीची चार्जर करायची, मम्मीची फोनचा.
होय, मग बाय बाय कर, कर बाय बाय.
त्याच्यामुळं नाही खाऊ.
छान आहे.
लय भारी आका, चांगला आहे
हो नको, ते वास आलाय तेलकटाचा.
नाही नाही, खरंच खाऊन बघा तुम्ही, चांगला आहे.
जेवणासाठी आता ही सगळी मंडळी चाललेली आहेत. इथं जेवणाची सोय, चालले सगळे जेवायला. मनीषानं आम्ही बसलो येऊन आता इथं. आमच्या जाऊबाई येऊन आहे आमच्यासोबत. आम्हाला आहे उपवास, त्याच्यामुळे काही खायची सोय नाही. आमची सकाळीच सोय केली होती है ना. चिप्सन काय काय दिलं होतं खायला सांगा ना.
चिप्सन, शेंगदाणं,
अजून केळी,
चिक्की चिक्कीन केळीन, परत अं, ते याचं केळे काय आंब्याचा ज्यूस.
हा माझा
हा, किती काय मजात मजा.
मजाच मजा. दर्शन कसं झालं?
<laughs> लय भारी.
आता अयोध्याला जायचे ना?
हा, तू आहे ना आपल्यासोबत?
आहे ना, आपण सोबतच आहे.
एकाच गाडीत जायचं.
हा
ना, तू रेल्वेत बसलेली असेल ना?
हा
मी नाही बसले अजून, एकतर मला माहिती नाही तर सांभाळून नाही सांभाळून नाही.
अगं बाई, हा ती काय नाही स्पेशल ट्रेन आहे.
दुसरं काय नाही म्हणायला, पण अं, असं लघवीला गेल्यावर मग कळत नाही म्हणतात ना, मागे यायचं परत.
काय नाही काय नाही स्पेशल ट्रेन आहे, पुढं गेले तरी आपलीच आहे.
हा, मग मग काय नाही.
हम्म. तर तुमचा पहिलाच प्रवास आहे ना ट्रेनचा?
पहिलाच बार.
बहीण व्यवस्थित होईल काय मला आमची काय गॅरंटी
नको बाई असं करू बाई, <laughs> मग तर मावं कॅन्सल होईल.
<laughs> नाही, लय फरक पडतो.
जवळची माणसं असली तर फरक आहे बाई. मग
काल आपण सोबत होतो सगळे म्हणून बरं वाटलं, नाही दुसरं कोणी असं तर मग.
मग ती सांबारी बाई पण म्हणत होती, बाई तुम्हाला सोडलं मला कसं तरी. म्हणलं माझ्या घरातल्याच बाया होत्या, म्हणलं त्यांनी मला लय सांभाळून आणलं.
हम्म.
<laughs>
एकंदरीत आता आमचा प्रवास संपत आलेला आहे, राहिला आहे आता चार पाच तासांचा आहे की नाही.
मग काय. <laughs>
मग उद्यापासून परत रानातली कामं चालू होणार.
मग काय.
तुमची तयारी वेगळीच, मनीषाची तयारी वेगळीच, माझी तयारी वेगळीच.
हा बाया.
हा ना, माझं काय नाही, घरातलं असन ते उरकायचं आणि झोपायचं. काय गं मनीषा? चला मग बघू आता वाट कधी येतात माणसं आमची. मंडळी आली जेवण करून.
काढा चप्पल इथं.
काय खाल्लं?
वा, पुरी भाजी, अं, काय ही मटकीची भाजी, डाळ भात.
काय खाल्लं आकाबाई?
मूग आता मूग.
मूग नव्हता, मूग अन मटकी.
वहिनी इकडे या, वहिनी इकडे या.
मिसरी लावून नको येऊ पण.
काय तरी वर ठेव. अगं हे ना लाईट लावली.
हाय का हो, खरंच लावली अगं मी का हिनी.
लाईट कमी पडत असेल त्याच्यामुळे.
काळ थोडा असं मिचक असं असं दात दाखव, पुसू नको.
जेवल्या का?
हा.
काय होतं जेवायला?
काय खाल्लं? काय खाल्लं?
तोंडाचा गेल त्या.
डाळ भात होता.
अन तिकडं तोड कर.
काय होतं?
डाळ भात,
हा
रवा आणि याची आमटी.
हम्म
पुरी दामटी कायची आमटी.
हा,
कायची होती?
मटकी हुलगाव काय होत?
मटकी.
मूग होता काय?
हम्म, मुगीची आमटी.
होय,
मुगन मटकी होती.
हम्म.
जाणार आहे का नाही अयोध्याला?
नाही.
अगं चांगलं वर तोंड काय करते, फोटो चाललाय तू नाही.
देव देव कसा झाला?
मग चांगला झाला होती.
तुम्ही वर का तोंड करताय?
नाही
अगं ती हिड्याव काढी
पडायला लागत आहे ना.
तोंडात नाही.
काय नाही,
आकाबाईनीला बडशेप आणल्यात बरं का, सारखी जेवण झालं का बडशेप.
तुला खाल्लं ना काय होत?
मला काय
काय काय होतं सांग ना.
सांगा कसं काय होतं जेवण, सांगा मामा.
सांग ना.
जेवण काय नादच नाही करायचा.
हा
नाही नाही, जेवण लय भारी,
अरे तसं नका सांगू.
काय
<clears throat> लय भारी होतं जेवण.
ते फोटो घेणार आहे नाव, तो आवाज गेला पाहिजे.
हा हा,
बाहो, अगं बाबा तसं नको करू रे.
नाही नाही, चांगलं जेवण चांगलं होतं ना.
जेवण चांगलं होतं.
हं, आणि प्रवास कसा झाला?
हा, प्रवास एकदम भारी,
प्रवास एकदम भारी.
पद्धत कशी होती, पाणी कसं होतं, सगळं सांगा ना.
एक नंबर.
काय?
पण असं नाही करीत जावा का रे?
वरती तुम्हाला हा?
का राजा, असं नाही करीत जावा.
अरे मग शांतारामला नक्की विचारलं कट घेशी.